मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. भारतीय सैन्य दलातील नाईक सुभेदार श्री ज्ञानेश्वर बोरसे यांचा सेवापूर्ती समारंभ उत्साहात संपन्न. आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे आणि मान्यवरांची विशेष उपस्थिती. पिंपळगाव बावला येथील जय लॉन्समध्ये कार्यक्रम संपन्न.
आणि त्रि त्रिदल सेनेचे अध्यक्ष अरुणभाऊ गव्हाणे हे आपले सर्व साथी न घेऊन माझ्या कार्यक्रमाला यांची उपस्थिती दाखवली. फौजी फौजी फक्त मेहनत केल्यानंतरच फौजी बनला जात होतो आणि आपण सर्वांनी आपला एक एक मुला मुलांना आपण चांगलं मार्गदर्शन केलं तर फौजी बनत असतो आणि त्यांना चांगली गाईडलाईन आणि चांगल्या ट्रॅकवरती टाकला तेव्हा तो बरोबर त्या साईडला जात असतो. माणसामध्ये जिद्द असली तर काय होत नाही. जिद्द माणसामध्ये पाहिजे, जिद्द धरली पाहिजे चांगल्या गोष्टीची, काय होत नाही. आज सिंधूसारखं ऑपरेशन लेडीज करू शकते तर आपण का करू शकत नाही? तर सर्वांनी आपल्या मनामध्ये एक असा एक निर्णय घेतला पाहिजे पक्का का नाही मी एवढं शिक्षण घेतलं ते फक्त मी आपल्या स्वतःसाठी नाही तर आपला शिक्षणाचा प्रसार व्हायला पाहिजे आणि आपण देशसेवेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे अशी प्रत्येक मुली आणि मुलामध्ये भावना पाहिजे.
सैनिक हा सव्वीस वर्ष सर्व्हिस करो चाहे बत्तीस वर्ष करो, हा परत मायभूमीत परत येणं हे फार त्याच्यासाठी अवघड समस्या आहे. कारण आपण बघत असतो कधी काही युद्धाच्या काही किती लोकांचा प्रॉब्लेम होतो, कोणाचं काय झालं, कोणाचं काय झालं. एवढं मी ज्ञानेश्वर दाजींसाठी सांगतो, दाजींनी जे सव्वीस वर्ष खडतर सेवा जी केली त्याच्यामध्ये त्यांच्या आई स्वातीताई, त्यांचे दोन्ही मुलं आणि त्यांचे नातेवाईक इष्टमंडळी खूप साथ दिली. कारण का माहिती आहे, सैनिकाला प्रॉब्लेम सॉल्व प्रॉब्लेम होतो कधी माहिती आहे का, जेव्हा तो आपल्या ड्युटीवर असतो, घरी काही प्रॉब्लेम झाला तर त्याची मंडळी आई वडील बघतात, पण घरामध्ये पण थोडेफार खिचताने म्हणजे फार प्रॉब्लेम येतात. तुम्हाला सांगायला गेलं तर माझी इथं दहा ते बारा साथी काही सैनिकांच्या पत्नी बसल्या, त्यात माझी पत्नी पण आहे. त्यांनी खडतर प्रवास यांनी केलेला आहे. आम्ही तर तिकडं फक्त हत्यार आणि ड्युटी, पण खरी साथ दिली असेल तर सैनिकांच्या पत्नीने, त्यांनी त्यांच्यामुळे आम्ही आज इथे. त्यांनी जर आम्हाला साथ नसती दिली तर आमचं काय आहे, आम्ही तर तिथं आम्हाला तिथं पण भाकरी भेटत आहे, इथं पण भाकरी भेटणारच आहे, तो काही विषय नाही. पण विषय असा होता की यांनी आमच्या मुलाबाळांना खूप छान वळण लावलं.
सैन्यामध्ये भरती होतो तो भारताच्या आपल्या देशाच्या संरक्षणासाठी तो चोवीस तास बांधलेला असतो. तो त्याच्या परिवाराला समाजात वेळ देऊ शकत नाही.
तसंच आमचे जे सैनिक आहेत, माझे पती आहेत आणि इतरही बाकी आमचे बांधव आहेत, त्यांनी त्यांची सतरा, एकोणावीस, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस अशी काही जी सेवा केलेली आहे आणि सेवा पूर्ण करून आज ते त्यांच्या परिवारात आल्याने सगळ्यांचा सन्मान वाढलेला आहे. जेव्हा सैनिक त्याच्या नोकरीवर असतो, त्याचे कर्तव्य बजावत असतो, त्यावेळेस अनेक अडचणी येतात. आपण सर्व जे आहोत, जे सर्वसाधारण आहोत, ते आपण आठ तास, दहा तास, बारा तास नोकरी करून पुन्हा आपला परिवार संध्याकाळी घरी येतात. पण सैनिक तसं करू शकत नाही. तो आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस तास हा बांधलेला असतो. तर त्यांच्या पाठीमागे आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तर आता सर्वांनी सांगितलंय त्या गोष्टी, मी पुन्हा पुन्हा तेच बोलायचं आणि एका सैनिक पत्नीचं तेच रडगाणं गायचं यात काही अर्थ नाहीये. तुम्हाला सर्व जाणता तुम्ही. पण सैनिकाची आठवण केव्हा येते? ज्यावेळेस युद्ध असतं त्यावेळेस प्रकर्षाने जाणवतो भारताचा सैनिक. पण इतर ज्यावेळेस सगळं वातावरण नॉर्मल असतं त्यावेळेस त्या सैनिकाला आपण आपण म्हणण्यापेक्षा कुठेतरी समाजामध्ये शंभरापैकी एक टक्का किंवा अर्धा टक्का लोक एक अशी वागणूक त्याला अशी चांगली मिळत नाही. तर मला विनंती आहे, माझी विनंती आहे की सैनिकांना आपण सन्मानाने जागा द्या. चोवीस तास, जसा तो चोवीस तास बांधलेला असतो तसा तुम्ही बारा महिने चोवीस तास त्याला वर्षाचे बारा महिने पूर्ण आयुष्यभर त्याला सन्मान द्या. बाकी काही नाही. मला एक अजून गोष्ट सांगावीशी वाटते की माझे सासरे आज हवे होते, त्यांना फार हौस होती रिटायरमेंटची. फक्त एक वर्ष आणि आठ दिवसासाठी त्यांना हा सोहळा बघता आला नाही. ते जर असते ना तर या सोहळ्याला अजून चार चांद लागले असते. बाकी काही नाही, आपल्या सर्वांचे आभार.
ठिकाणी आपल्या सर्वांच्या मातोश्री नागरिकांनी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर बोरसे यांच्या ठिकाणी सन्मान संपन्न होतो. पगार आणि त्याचबरोबर वैद्यकीय सगळ्यांनी नक्की टाळ्या वाजवून या सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
मान्य श्री या ठिकाणी मी बोरसे साहेबांना माझ्या सांगळे परिवाराच्या वतीनं.
त्यांनी किंवा तुपे परिवाराची, चव्हाण परिवाराची, आपल्या सगळ्यांची सेवा करतील अशी या ठिकाणी सदिच्छा.
व्यासपीठावर माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, छावाचे संस्थापक श्री करण गायकर, माजी नगरसेविका सौ पल्लवी पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी श्री गणेश बोलकर, श्री नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, देवा जाधव, इंद्रभान आप्पा सांगळे, अमोल दिनकर पाटील, स्वप्नील पाटील, साहेबराव मेदगे, गौरव जाधव, सार्थक नागरे, नारायण जाधव, जीवन रायते, अशोक पारखे, बाळासाहेब जाधव, हेमंत शिरसाट, मच्छिंद्र माळी, प्रवीण नागरे, संजय राऊत, संदीप पवार, हरिभक्तपरायण तानाजी पवार, भगवान काकड, नरेश सोनवणे, रवींद्र देवरे, हरिभक्तपरायण अण्णासाहेब आहेर, विजय बुरकुल, संजय शिंदे, ज्ञानेश्वर नैरे, पंकज निकम, योगेश गांगुर्डे, संजय जाधव, सौ गीता जाधव, राजू पाटील, सोमनाथ पाटील, लखन कुमावत, सचिन थोरमिसे, विकास सोनवणे, बाळा आवाळे, वैभव महिरे व वागदर्डी ग्रामस्थ उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! भारत माता की.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री अरुण गव्हाणे होते. उपस्थितांचे स्वागत श्री महेश उर्फ मुन्ना तुपे यांनी केले. सौ स्वाती ज्ञानेश्वर बोरसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. राजेश खताळे यांनी सूत्रसंचालन केले.
सैनिक हा कधीच सेवानिवृत्त होऊ शकत नाही. त्याला जिथं जिथं अन्याय दिसतो त्या त्या ठिकाणी त्याच्यातला सैनिक हा जागा होत असतो. म्हणून तीही सेवा आणि कुटुंबाची सेवा तुमच्याकडून चांगल्या पद्धतीने हो एवढीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
आज आमचे सातपूर नगरीमधील अनेक तरुण या ठिकाणी सुशिक्षित बेकार आहेत आणि या तरुणांना तुमच्या मार्गदर्शनाने सैन्य भरतीत कसं जावं, तुमचा अनुभव त्यांना शेअर केला तर अनेक तरुणांना आपण या ठिकाणी घडू शकतात. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही तुपे भाऊ आपण एकत्र सगळे या ठिकाणी बसलेले पाहुणे मंडळी सगळे एकत्र बसू, एक अकॅडमी करू आणि त्याचं प्रिन्सिपल आपण साहेबांना करू. रिटायरमेंट म्हणजे खरं तर आता अनुभवाची शिदोरी घेऊन बाहेर पडलेला माणूस आणि हा अनुभव त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या नातेवाईकांना, आपदेशांना उपयोगी पडावा आणि म्हणून खरी जबाबदारी आता वाढली. एक मुख्याध्यापक आधी शाळेत शिक्षक म्हणून लागतो आणि सगळी संस्था सांभाळतो, तसं तुम्हाला आता हे सातपूर सगळं त्या मार्गाने सांभाळायची. आमची मुलगा अजून तसा लहान आहे पण बाप म्हणून आता जबाबदारी खूप मोठी आहे. तुम्ही आमच्या दिदीलाही आता या ठिकाणी वहिनीलाही पण तुम्हाला आता वेळ द्यायचा आहे. नशीबवान आई आहे की ज्या वयाच्या शहात्तर अठ्ठ्याहत्तर वर्षी आपल्या मुलाचं रिटायर, कारण सैन्यामधून सेफ रिटायरमेंट होणं हे सुद्धा खूप अवघड आहे. आज आपण बघतो की प्रत्येक गावामध्ये एखाद्या सैनिकाचं त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या कारणाने त्या ठिकाणी त्याचा मृत्यू होतो आणि सगळं गाव आजूबाजूचे खेडे तालुके जमा होऊन त्या शहीद होणाऱ्या सैनिकांना त्यांच्या कुटुंबियांना किती वेदना झाल्या असतील. आमचे बोरसे भाऊ सही सलामत परत आले, हा एक आपल्यासाठी मोठा आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून त्यांच्या पुढील आयुष्यात सुख शांती लाभो, त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने देशप्रेम हे काय असतं याची भावना आमच्या तरुणांमध्ये आमच्यामध्ये रुजो अशीच मी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी जीवनासाठी.
ज्ञानेश्वर भाऊ खऱ्या अर्थाने देशसेवेमध्ये त्यांनी आपलं पदार्पण केलं. आपण कसं म्हणतो, आमचा मुलगा मिलिटरीत आहे, आमचा मुलगा असा आहे, एवढा पगार आहे, तेवढा पगार आहे. हे ड्युटी करून जेव्हा आपल्या घरी येतील तेव्हा आपले आहे. वास्तविक ही आधीच संत सेवा, साधू सेवा, अतिथीची सेवा त्यांच्या वडिलांच्या हातून घडलेली आहे आणि ती फलश्रुती त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेली आहे. आज त्यांची ही.
हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि यापुढील जीवन आप-, त्यांनी आपल्या कुटुंबासाठी द्यावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि
चे जावई ते जरी सेवानिवृत्त झाले असेल पण आता त्यांना खऱ्या अर्थाने नागरिकांची सेवा आणि कुटुंबाची सेवा करण्याचा या ठिकाणी चान्स भेटलेला आहे.
की बोरसे आणि तुपे परिवार हा योग असतो, कारण की ताईची पण त्यांना पूर्णपणे साथ भेटली आणि ताईला आमचे मित्र महेश भाऊ, महेश भाऊंच्या वडिलांचं छत्र हरपल्यानंतर ते करण भाऊंनी सांगितलं तर भरपूर मेहनत घेत आहे. ज्यावेळेस ते आठ हजारात राहायचे, त्यांचे वडील डॉक्टर नितीन महाजन यांच्या हॉस्पिटलच्या समोर आम्हाला भेटायचे आणि कायम चर्चा करायचे, पुढे कसं नियोजन आहे, काय आहे, काय केलं पाहिजे. या घराण्याचा वटवृक्ष ढासळला तरी पण हे घराणं उभं राहिलं आणि आज देश
त्यांना संबोधले जातं. एक तर फौजी म्हटलं जातं किंवा जवान म्हटलं जातं. आणि या जवानाचा सार्थ अभिमान यासाठी आम्हाला की तुफान वारा पाऊस धारा कधी ना आम्हा सिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. तुफानाच्या दिव्याची भूमिका ते बजावत असतात. तुमच्या जीवावर भाऊ आम्ही निवांतपणे घरी झोपतो. साध्या सुद्धा एकदा चुकीनं एक आत्मचरित्र लिहिलं त्यांनी की बॉस चला मला लाज वाटायला लागली म्हणे, आता मी रंग बदलून बदलून थकलो, पण माझ्यापेक्षा रंग बदलणारे लोक तयार झाले, पण हा फौजी आणि जवान मात्र देशसेवेसाठी आपला रंग बदलत नाही, म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आहे. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागती तुवा कधी फिरायचे. हा सैनिक स्वतःच्या कुटुंबाची स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मला त्या अर्धांगिनी कुठं राहील, त्या अर्धांगिनीचा सार्थ अभिमान आहे की जर ह्या लेकीबाळीची जर ताकद त्यांच्या मागे नसेल, कारण जबाबदारी कोण स्वीकारतं, करता पुरुष आपल्या फक्त पुरुष प्राधान्य देश आहे. परंतु मला असं वाटतं की ही लेकबाळ ही आई बहीण जर सक्षम यांच्या मागे जर उभी राहिली नसती तर हे यशस्वीच होऊ शकत नाही. कारण तुम्ही काय करायचं करा, तुम्ही देशाची सेवा करा किंवा मी माझ्या कुटुंबाची सेवा करतो, हे एकमेकाची अंडरस्टँडिंग असते. आणि
खरं तर सैन्यात भरती झाल्यानंतर एक सतरा वर्षाचा बॉन्ड असतो, परंतु दाजींचं त्या ठिकाणचं काम बघितलं गेलं आणि प्रत्येक वेळेस त्यांना पुढचे दोन वर्ष, पुढचे दोन वर्ष, पुढचे दोन वर्ष असं करता करता त्यांच्या जीवनात सव्वीस वर्ष या भारत मातेची सेवा झाली. अशा या दाजींना मी खरंच नमन करतो.
आदरणीय व्यासपीठ, या मंचावर उपस्थित असलेले सर्व राजकीय, शैक्षणिक, सामाजिक या सर्व क्षेत्रातील मान्यवर.
परंतु ज्या फॅमिलीमधून, ज्या घरामधून जो जवान जात असतो, भरतीसाठी जाताना घरच्यांना किती दुःख होतं याची कल्पना आमच्या कुटुंबाला चांगलीच आहे. कारण माझा लहान भाऊ सुद्धा एक आर्मीत होता, माझा पुतण्या सुद्धा एक आर्मीत आहे. जर आम्ही रेल्वे स्टेशनवर ज्ञानेश्वर भाऊ भावाला जर सोडवायला गेलो आणि ती रेल्वे जात असताना अक्षरशः डोळ्यातून पाणी यायचं आणि जशी जशी रेल्वे पुढे जायची तसं आमचं हृदय भरून यायचं आणि आमचा भाऊ गेला, तो परत येईल की नाही याची शाश्वती नव्हती.
भारत माता की. एकदा सगळ्यांनी जोरात आवाज द्यायचा, प्रत्येक उपस्थित सगळ्यांनी जोरात आवाज द्यायचा. भारत माता की. वंदे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.